लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महानगरपालिकेच्या सातपूर विभागीय कार्यालयाला अखेर 1.5 वर्षानंतर पूर्णवेळ विभागीय अधिकारी मिळालेला आहे. अंबादास गरकळ यांनी मंगळवारी विभागीय अधिकारी पदाचा पदभार स्वीकारलाय. या विभागीय कार्यालयाला जवळपास 1.5 वर्षांपासून पूर्णवेळ अधिकारीच मिळालेला नव्हता. सिडकोचे विभागीय अधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांच्याकडे सातपूर विभागाचा अतिरिक्त पदभार सोपवण्यात आलेला होता. 2 पदभार असल्यानं डॉक्टर पाटील सातपूरला पूर्णवेळ देऊ शकत नव्हते. कार्यालयात मुख्य अधिकारीच नसल्यानं कार्यालयातील कर्मचाऱ्यांवर नियंत्रण हे राहिलेलं नव्हतं. नागरिकांना घरपट्टी, पाणीपट्टी, विविध करांची देयके वेळेवर दिली जात नव्हती. आगामी लोकसभा निवडणुकीमुळे रिक्त जागांवर शासनानं अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. त्या सातपूर विभागीय अधिकारीपदी प्रशासकीय सेवेतील अधिकारी अंबादास गरकळ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गरकळ यांनी मंगळवारी 5 तारखेला पदभार स्वीकारलाय. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजण्यापूर्वी आता थकबाकी वसुलीसाठी ते प्रयत्न करणार असल्याचं गरकळ यांनी सांगितलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.